पुणे लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन तालुका करमाळा येथे पेट्रोलिंग करत असताना के के एक्सप्रेसच्या जोरदार धडकेत आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी घडली. श्रीकांत वाघमारे वय बेचाळीस, राहणार कुर्डुवाडी असे अपघातात मृत्यू झालेल्या जवानाचे नाव आहे. आरपीएफ जवान श्रीकांत वाघमारे हे नुकतेच लातूर येथून भिगवण रेल्वे स्टेशन येथे बदली झाले होते. शुक्रवारी रात्री जिंती रोड रेल्वे स्टेशन परिसरात ते नियमित गस्त घालत होते. त्याचवेळी नवी दिल्ली बंगळुरू केके एक्सप्रेस भरधाव वेगाने स्टेशन परिसरात आली, परंतु गाडीचा आवाज न ऐकू आल्याने वाघमारे यांना तिची चाहूल लागली नाही आणि ट्रेनने त्यांना जोरदार धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे हे मूळचे कुर्डुवाडी येथील रहिवासी होते. त्यांच्या मागे आई, पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे.